इगतपुरीतील वाड्यापाड्यात भीषण पाणी टंचाई, नागरिकांची खोल उंट दरीत पायपीट. पावसाचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या इगतपुरीत एप्रिलमध्ये भीषण पाणी टंचाईला आदिवासी नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यात सुमारे 4000 मिलीमीटर पाऊस पडत असूनही पाण्याचे योग्य नियोजन नसल्यामुळे पाणीटंचाईच्या झळा आतापासूनच सुरू झाल्या आहेत. भावली धरणातून अनेक कोटी रुपये खर्चून शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी पाण्याची पाईपलाईन घेतली आहे. मात्र तरीही इगतपुरी शहरात गेल्या 5 वर्षापासून आठवड्यातून 3 दिवसच पाणी पुरवठा केला जात आहे. नगर परिषद हद्दीतील तळेगाव शिवारातील कातुरवाडी, वाघाचा झाप, मेंगाळ झाप या वस्तीमधील 200 ते 250 लोकसंख्या वस्ती असलेल्या आदिवासी नागरिकांना भीषण पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. या वाडीच्या नागरिकांना थेट 2 किलोमीटर असलेल्या घाटनदेवी मंदिर समोरील खोल उंट दरीतील झऱ्यातील पाणी पिण्यासाठी आणावे लागत आहे. शहरात होत असलेल्या पाणीटंचाईच्या पार्श्वभूमीवर मागील वर्षी नागरिकांनी आंदोलन केल्यानंतर नगर परिषदेने फक्त पाईपलाईन केली. मात्र वर्ष उलटून गेले तरीही या पाईपलाईनला पाणी आलेच नाही. आमचा पाडा 30 वर्षापासून नगर परिषद हद्दीत समाविष्ट करण्यात आला आहे. मात्र अद्यापही आमच्याकडे नळ कनेक्शन जोडण्यात आले नाहीत. प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीत लोकप्रतिनिधी, नगरसेवक समस्या सोडविण्याचे आश्वासन देतात, मात्र अद्यापही समस्या जैसे थे आहे. शहरापासून हाकेच्या अंतरावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा तळेगावला डॅम आहे. या डॅममधून महामार्गावर असलेल्या अनेक पंचतारांकित हॉटेल व रिसॉर्ट यांना 24 तास पाणी पुरवठा केला जातो. मात्र आमच्या आदिवासी बांधवांवर नगरपरिषद अन्याय करत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Igatpuri, Nashik.